माझं नाव आहे दयानंद सोपान साबळे. मी Udgir W F C office incharge आहे. अ, सर, या संदर्भात आम्ही लातूर ऑफिसला नोटीस दिलेली होती. मग तिथून आम्हाला नोटीस दिल्यानंतर आम्ही
कधी किती दिवसापूर्वी दिली होती सर?
दोन महिने झालं या
म्हणजे तुम्ही दिल्यानंतर सुद्धा वरच्या ऑफिसनं काही केलं नाही?
वरच्या ऑफिसनं नोटीस काढली होती.
हां क
मग आम्हाला सांगितलं होतं की ग्रामसेवकाला नोटीस द्या.
हं.
मग ते जे ग्रामपंचायत आहे तोंडारला जॉईंट आहे, मग तोंडारच्या ग्रामसेवकाला आम्ही दिली.
हं.
त्यांनी लेखी आम्हाला ओशी पण दिलेली आहे, ते आमच्याकडे आहे ओशी ऑफिसमध्ये.
नाही, पण तुम्ही जेव्हा हे घोटाळा होत होता, तुम्ही प्रत्येक फॉर्म आल्याच्या नंतर किमान ग्रामसेवक किंवा सरपंचाशी संवाद साधताय किंवा त्या व्यक्तीच्या संदर्भात विचारणा करताय, असं का केलं नाही का तुम्ही? म्हणजे जवळपास तीनशे नव्व नववा क्रमांक माझ्याकडे असलेला तो फॉर्म आहे एका व्यक्तीचा वगैरे, त्या संदर्भात काय सांगाल?
आम्हाला आम्हाला मंडळाने सांगितलं होतं फक्त फॉर्म कसा आहे, शिक्के व्यवस्थित आहेत का, त्याचा जावा क्रमांक जावा दिनांक व्यवस्थित आहे का, मंडळातून सांगितलेलं आहे आम्हाला.
कोणी सांगितलं होतं? कोणी सांगितलं? म्हणजे ते मंड वरून सांगितल्यामुळे तुम्ही चौकशी केली.
चौकशी केली नाही, फक्त आम्हाला फक्त ते खाडाकोड वगैरे व्यवस्थित आहे का, नव्वद दिवस कंप्लीट आहेत का, या संदर्भात माहिती दिली होती, म्हणून आम्ही चौकशी काय
पण जी ग्रामपंचायतच अस्तित्वात नाही ते तुम्हाला माहीत नव्हतं का?
माहीतच नव्हतं आम्हाला.
मग तुम्ही एवढं शासनाचा पगार घेताय किंवा हे सगळं करताय, म्हणजे तुम्हाला काय म्हणजे माहीत का, कशामुळं नव्हतं, काय कारण होतं?
तशीच आम्ही हे केले नाही ना, चौकशी केली नाही ना, आम्हाला दिलेच नव्हते. आम्हाला फक्त सांगितलं होतं की तुम्ही फॉर्म चेक करायचे, लातूर ऑफिसला पाठवून द्यायचं.
सरपंच किंवा ग्रामसेवकाला तुम्ही या संदर्भात विच नाही नाही अगोदर तुम्ही कॉल केला होता की असे एवढे एवढे फॉर्म यायल्यात या वंजारवाडीतले, तुम्ही सह्या दिलात का वगैरे?
ग्रामसेवकाला दिलेली आहे आम्ही नोटीस. तो कॉल लागत नव्हता, त्यावरती लावला होता आम्ही फर्स्ट टाइमला त्या वंजारवाडीच्या फॉर्मवरती नंबर आहे त्याच्यावरती, चुकीचा नंबर आहे तो.
कोणाचा फॉर्म कॉल लागत नव्हता? कोणाचा? हा, मग चाललेत ना कॉल. कुठलं तरी एक करंजीकर म्हणून एक स्त्री बोलते, एक एक माझ्याकडे जो फॉर्म आहे का ना, माझ्याकडे जो फॉर्म आहे ना तो कुठल्या तरी शेतामध्ये काम करतोय वगैरे त्या वाडीला वगैरे कुठल्या तरी.
नाही नाही अगोदर हां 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 नाही नाही आम्ही कॉल केला असता ते स्विच ऑफ दाखवत होता कॉल.
आणि मग मग तुम्हाला असं का वाटलं नाही की बाबा एवढे फॉ फॉर्म यायलेत आपल्याकडे, दोनशे तीनशेच्या वर फॉर्म आले?
वरून आम्हाला सांगितल्यानंतर आम्ही त्याची चौकशीच बंद केली सर.
नाही, पण कोणी सांगितलं दो म्हणजे की तुम्हाला घेण्यासाठी कोणी सांगितलं होतं का वंजारवाडीचे फॉर्म घेण्यासाठी?
वंजारवाडीत नाही, प्रत्येकाचे फॉर्म आलेले होते, त्याची चौकशी फक्त आम्ही खा त्याच्यावरती बरोबर आहे का, नव्वद दिवस कंप्लीट आहेत का, एवढं चेक केलं आम्ही. सही शिक्के व्यवस्थित फोटोवर आहेत का, ठेकेदाराची माहिती आहे का, एवढं आम्ही चेक केलं. आणि जे असेल ते ओके केलं, नाही ते त्रुटीमध्ये टाकून दिलं.
बरं, या संदर्भातले एक खाजगी ऑफिस तुमच्या ऑफिसच्या खालीच चालू होतं आणि त्या ऑफिसमधलेच काही लोक तुमच्यासोबत इथं बसायचे वगैरे, तिथले फोटोसुद्धा आल्यात, तुम्ही त्यांच्यासोबत चहा पाणी घेतलेले काही व्हिज्युअल किंवा फोटो आल्यात, ते लोक इथं येऊन बसायचे तुमच्यासोबत.
नाही
आता ते ऑफिस बंद आहे, ते लोक गायब झाल्यात, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही प्रत्येकजण सगळे सगळे बाहेरचे लोक असते, ते येत असते तिथं बोलत असते. आम्ही काही त्यांच्यासोबत संबंध साधत नाहीत, आमचं काही त्यांचं ते देणं घेणं नाही सर. येतात रोज आम्हाला, ते नाही हे करत, घेतलं नाही की फॉर्म आम्हाला धमकी देतात, त्याच्यामुळे आम्ही सगळ्यासोबत राहतो असं गोड. आम्हाला काय ते सगळे सगळे जे एजंट आहेत
कोण देतो कोण देत होतं धमकी तुम्हाला? कोण ते नाव?
काय नाव आहे त्यांचं?
सगळ्याचे नाव आता कसं आम्हाला माहीत नाही थोडेच. आता येणार आहेत रोज, सगळे फॉर्म घेऊन येत येतात.
नाही, काय एखादी टिपिकली चार दोन तर द- जे एजंट असतील ते नाव.
ते त्यांचे नाव नाहीत ना आम्हाला माहितीच. रोज येतात त्याने, कधी तर बाहेर आम्ही थांबा म्हणले की बाहेर जातात आणि कधी तर मध्ये येऊन थांबतात. मग बाहेर थांबा म्हणले की आमचे हेल्पर सांगतात त्यांना अधिकार नाही आहे मध्ये यायचा.
किती वेळा दिलं द- धमकी तुम्हाला त्यांनी?
एक दोन वेळा म्हणले होते. मग आम्ही कसं
काय काय म्हणजे नेमकं काय म्हणले होते धमकीमध्ये?
म्हणजे आम्हाला कसं काय अधिकार नाही असं तसं बोलले. आम्हाला सांगितले वरून, आम्हाला मंडळाने सांगितले की मध्ये यायचं नाही, एजंट लोकांनी मध्ये यायचं नाही. आम्ही एजंट कुठे आहेत असं तसं बोलले त्यांनी. मग नंतर काय बोलणार आहेत आम्ही, काहीच बोलू शकत नाही
नाही, पण मला तुम्ही दररोज त्या व्यक्तीला खाली पाहत होता किंवा उमा चौकामध्ये एक ऑफिस होतं, मी त्या ऑफिसच्या संदर्भात मागे तक्रार केली होती आणि मग तुम्हाला एवढं असून सुद्धा का लक्षात आलं नाही की काहीतरी काळेबेर आहे वगैरे?
सर. आम्हाला जेवढं सांगितलं होतं तेवढे आम्ही केलं ऑफिसमध्ये.
आता या आपल्या या या ऑफिसमधून या मागच्या वर्षात अं, किंवा तुम्ही आल्यापासून किती फॉर्म गेलेत वर, म्हणजे अं, किती लोकांसाठीचे अं, काम झाले कामगार नोंदणी?
हां, प्रत्येकाचे समजा एक हजार एक लोकांचे झाले असतील सर. म्हणजे अजून मंजुरी वगैरे झालेले नाहीत, ते फक्त सबमिट केले, इथून पाठवून दिलेले आहेत लातूर ऑफिसला.
त्या दलालाचे किंवा त्या एजंटचे आपल्याकडे कॉल काही रेकॉर्डिंग झाले का? त्यांनी कॉल रेकॉर्डिंग त्यांच्याकडे ठेवल्या, ते कॉल आमच्याकडे उपलब्ध झालेत आपल्या ऑफिसमधल्या लोकांचे, त्या संदर्भात काय सांगाल?
सर ते काय माहीत नाही, फक्त कॉल त्यांनी असा करत होता की हे फॉर्म आलेले आहेत हे करा, म्हणजे तर त्रुटी असेल तर वापस पाठवा.
नाही, पण सर मला काय म्हणायचं आहे, एखादी कामगार असेल तर एकदा तुम्हाला बोलता येईल, दोनदा, पण त्या सातत्यानं तुमच्या कॉ- कर्मचाऱ्याचे कॉल रेकॉर्डिंग काढलं ना, शंभर शंभर दोनशे दोनशे सी डी आरमधून ते कॉल झालेले त्या लोकांसोबत निघतील वगैरे, त्या संदर्भात काय सांगाल?
ते सर मी इन्चार्ज असल्यामुळं माझा नंबर जे आहे ते बाहेर नोंद केलेला होता.
हां,
मग ते प्रत्येकजण कामगार असो या कोणी बाहेरचा असो व्यक्ती, प्रत्येकाने नेला होता, घेऊन गेला होता ते.
नाही, पण एकाच the agent किंवा दलाल म्हणू आपण त्या व्यक्तीचा शंभर ते दोनशे वेळा आपल्या कॉल मोबाईल आलाय.
प्रत्येक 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 जण करतो सर, कामगार सुद्धा करतो सर. असा प्रॉब्लेम आहे तसा प्रॉब्लेम सगळे प्रत्येक
कामगार करते, पण एकच व्यक्ती पुन्हा पुन्हा झाला तर तुम्ही त्याला का थांबवलं नाही किंवा त्याची चौकशी का केली नाही?
फॉर्म ते सर ते आमचे ओके असल्यामुळं आम्ही त्यांना काय बोललोच नाही. आमच्याकडे जे त्रुटी असेल ते त्रुटी दाखवून दिले, ओके असेल तर ओके दाखवून दिले ना त्यांचं.
म्हणजे वंजारवाडी ग्रामपंचायत नाही हे तुम्हाला अं, माहीतच नव्हतं.
माहीत नव्हतं आम्हाला ते.
आता काय सांगाल की तुम्ही कामगाराला काय आवाहन करायला याच्या माध्यमातून? ते ओरिजिनल कामगार आहेत त्यांना काय आवाहन कराल? बोला साहेब, बोला.
बोल.